श्री स्वामी समर्थ. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे सोळा फेब्रुवारी, रविवारचा दिवस आहे आज. आणि आज विशेष म्हणजे आहे की वैभवीचा बर्थडे आहे आज. तिला दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत तिला. आणि माझ्याकडे ना बहिणीचा मुलगा आलेला होता, बड्डेसाठीच आलेला होता तो देखील.
Birthday girl.
आणि भाऊ देखील माझा येणारच होता आज. वैभवीने फोन करून त्यांना बोलवून घेतलेली आहे की माझा बड्डे आहे, या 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 करून. बड्डे गर्ल टी व्ही पाहत बसलेली होती. इथं थोडीफार स्वयंपाकाची तयारी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दूध आणून ठेवलेलं होतं. मग मी ना शेवयाची खीर पण खावा टाकून अशी खीर बनवणार होते. त्यानंतर सगळ्या भाज्या वगैरे कट करून ठेवलेले होते. मी मसाला भात देखील बनवणार होते. थोड्याशा जास्त क्वांटिटीमध्येच बनवायचं होतं मला, कारण आज ना मी वृद्धाश्रममध्ये जाणार होते, कारण केक कटिंग तर आमच्या घरामध्ये करत नाहीत. मग ना म्हणजे दरवेळेस ना त्यांनी जाऊन फक्त तांदूळ फ्रूट्स असे देऊन येत होते. मी कधी जात नव्हते, पण यावेळेस म्हटलं मलाही जाण्याची इच्छा झाली होती. मग एका साईडला मी तांदूळ धुवून ठेवले होते. इथं हे शेवया काढून घेतले मी. आमच्या इथं या तुपामध्ये बनवलेल्या अशा राऊंड शेवया भेटतात, एक अगदी बारीक. ड्रायफ्रूट्स इथं ठेवले होते, भाज्या परतत होते, साईडला खावा परतवून घेत होते, दूध एका साईडला गरम करून ठेवाय गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यासोबत वैभवीला पाणीपुरी देखील हवी होती, म्हणजे संध्याकाळी तिच्या फ्रेंड्ससाठी, म्हणून इथं चिंच भिजू घातले होते गोड चटणीसाठी आणि वाटाणे देखील भिजू घातलेले होते मी. याच पद्धतीने कामाचं नियोजन करून सकाळी सकाळी साडेआठ वाजता माझ्या इथं माझी ना इथं कामाची गडबड चालू होती. आणि जेही कोणी मला अगोदरपासून पाहत आहेत त्यांना माहीत असेल की मी रेसिपीमध्ये माझ्याकडे आणखीन तरी केसर मी आणखीन खरेदी केलेली नाही आहे. मग जिथं केसर वापरायचं असतं तिथं मी हळदीचा वापर करत असते. जसा केसरने कलर येतो ना सेम तसाच हळदीने देखील कलर येतो. इथं मग माझा मसाला भात देखील बनवून तयार होता. अतिशय कमी तेल तूप टाकून, तिखट मीठ गरम मसाला खूप कमी कमी टाकून ना मी हा मसाला भात बनवलेला होता. त्याच पद्धतीने ना या खिरीमध्ये देखील खूप कमी साखर टाकलेली होती, कारण वृद्धाश्रममध्ये जात आहे त्यामुळे त्यांना जास्त तेलकट, जास्त तुपाचं, जास्त मसालेदार किंवा जास्त गोड आपण नाही देऊ शकत, त्यांना ते नाही चालणार आहे हे माहीत होतं. आणि आज हा स्वयंपाक करताना इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं आज.
कसं झालं हो भात? होय हो,
हाँ, अच्छा हुआ है.
कमी आहे ना मसाला ते सगळं?
हाँ, सब कम है.
खीर देऊ का तुम्हाला थोडी? बा बासून तेच बासुंदी देऊ का थोडी? हा हा.
इथं थोडासा म्हणजे यांना नाश्त्यासाठी ना भात आणि बासुंदी त्यांना जी खीर बनवली ती त्यांना नाश्त्यासाठी दिले मी. टेस्ट करून सांगा म्हणलं कशी झाली आहे ती. आणि त्यानंतर भाऊ देखील आलेला होता माझा. मग भाऊ, बहिणीचा मुलगा वगैरे आणि हे देखील नंतर पाठीमागून येणार होते. आम्ही सगळेजण मिळून आश्रममध्ये गेलेलो.
मराठी येतं तुम्हाला?
आम्ही सोलापूरवाली आहे.
अरे, आम्ही पण सोलापूरचेच मग.
अरे सोलापूर साधू नीलानगर
आम्ही गंगानगर मधले.
गंगानगर.
हा, भैया चौकच्या पुढं तिथले आम्ही.
हा, भैया चौक दाटानं तुमचं घर आहे.
हा, गंगानगर तिथे.
ಯಾಕ್ರಿ ನಾವು ಇಬ್ರು ಬ್ಯಾಳಿಗೆ ಇದ್ದೇವೆ ಸೋಲಾಪುರ.
इथं या आजी ना सोलापूरच्याच होत्या, त्या मी पण सोलापूरचीच आहे म्हणल्यावरती इतके खुश झाले ना, त्यांनी माझा हात पकडलेला सोडलाच नाही, इतक्या जाम त्या खुश झाल्या होत्या मला.
आई बापाला सोडून आले, हिनीच आमच्या आई. हा.
या आजीना मला इथं चेअर दिली होती आणि नाही तू खुर्चीवरतीच बस असं मला म्हणत होते. मला काही वरती बसता येत नाही, तू बस वरती असं मला म्हणत होते. इथे या एक आजी होत्या. आणखीन ना इथं बऱ्याच अशा वेग सगळीकडे असे बसलेले होते आजी. सगळ्यांना जाऊन असं भेटले, म्हणजे असं पर्सनली भेटायचं होतं मला सगळ्यांना. इथं बोललेलं देखील तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण वैष्णवी हा व्हिडिओ शूट करत होती ना, तिने शूट करताना बरोबर स्पीकर जो जो असतो ना तिथंच तिने बोट ठेवली तिचं, त्याच्यामुळं ना इथला आवाज काही आलाच नाही, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करत व्हॉइस ओव्हर करावा लागत आहे. किती खुश आहेत बघा त्या आजी, म्हणजे काय हे ना शब्दात व्यक्त करू शकत नाही मी. सगळेजण म्हणजे असं हात जोडून नमस्कार करून खूप खुश होते सगळेजण.
हा, आराम आवरत सांगा.
ಹಾಂ, ಆರಾಮ್ ರೀ. ಹಾಂ, ಆರಾಮಿದ್ದೇನೆ ರೀ. ನೀವು ಆರಾಮ್ ರೀ? ಇಲ್ಲೇ ಇರ್ತೀರಿ ನೀವು? ಇಲ್ಲೇ.
ಮಾಡಿ ಬಂದು ಎಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಆರಾಮ.
या ताई ज्या होत्या ना त्या तर ना म्हणजे थोड्याशा त्या मानसिकरित्या ना थोड्याशा थोड्याशा खूप जास्त नाही, त्या तर ना त्यांची एक आठ नऊ वर्षाची मुलगी होती, त्यांच्यासोबत इथं राहत होत्या. खूप वाईट वाटलं त्या असं ऐकल्यानंतर ना. सांगतेच मी तुम्हाला नंतर पुढं. त्याचसोबत काही आजोबा देखील इथं होते. या साईडला आणखीन काही आजी बसलेल्या होत्या. सकाळ सकाळ त्यांचं आपलं केस विंचरायचं वगैरे सुरू होतं.
ಹ್ಞೂ.
ನಮ್ ಕಾಕನಾರಿ ಪಾಪ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕ್ರಿ, ದೊಡ್ಡ ಮಾಡ್ಕೊಂಡಾರ.
आणि त्यानंतर इथं मग त्या आजीनं बरंच त्यांच्या घरच्या सगळ्या स्टोरी सांगत होत्या की म्हणजे त्यांना देखील दोन मुली आहेत, एक मुलगा आहे, पण बरंच काही काही सांगत होत्या असं. पण ते सगळं कन्नडामध्ये बोलत होते ना, मग तुम्हाला काही समजणार नाही म्हणून मग आवाज बंद केला तिथला. आणि इथं या आजी तर पहा इतकी माझी मया केली ना त्यांनी, बापरे, अशी मया याच्या आधी माझी कोणी केली आहे मला तर खरंच आठवतच नाही. पूर्ण अशी करतात ना आजी वगैरे अगोदर सेम त्या पद्धतीने. तुम्ही नंतर पहा यांची देखील ना, माझ्या हजबंडची देखील या आजीने परत तशीच त्याच पद्धतीने मया केलेली आहे. खूप खूप भारी वाटलं मला या आजींसोबत तर बसून. सांगत होते त्यांचे पाय वगैरे दुखतेत म्हणून. त्यानंतर वैष्णवी वैभवी पण थोडा वेळ बसले तिथं. इथं एक समोर ना काका आले, काका काका देखील आहेत इथं. हे ना आत्ताच सात महिन्यांपूर्वीच या आश्रममध्ये आलेले आहेत. यांचं तर इतकं म्हणजे वाईट ना की पंचवीस तीस वर्ष रिक्षा चालवून चालवून त्यांनी दोन ते तीन रूमचं घर बांधलं. त्यांना मुलं नव्हते म्हणून बहिणीच्या मुलीला सांभाळले होते, तिला लग्न करून दिले. आणि नंतर म्हणजे घर वगैरे बांधल्यानंतर म्हणजे बायकोनीच त्यांना आश्रममध्ये पाठवलं. खूप हर्ट होते ते काका. मी बोलत होते तर त्यांचे होठ असे हालत होते, रडू आल्यानंतर कसं हालतं ना तसं त्या काकांचं होतं. खूप शांत होते ते काका, म्हणजे खूप दुःखी होते ते काका. आणि त्यांना इथं आणखीन आश्रममध्ये सवय झालेली नव्हती, असे आत्ता नवीनच सात महिन्यांपूर्वी आलेले होते ना ते. त्यानंतर हजबंड देखील आलेले होते. मग इथं ना नेक्स्ट टाईम इथं ना काय जेवण आणायचं याचं डिस्कशन चालू होतं. नॉनव्हेज आणू का असं हजबंड विचारत होते, पण इथले सगळेजण म्हणले की नाही, नॉनव्हेज इथं चालत नाही, इथं अक्का महादेवीची पूजा केली जाते. तुम्ही नेक्स्ट टाईम येताना आंबाड्याची भाजी, भाकरी, हिरव्या टोमॅटोची चटणी असं सगळं घेऊन या म्हणत होते. हां म्हणलं नेक्स्ट टाईम सगळ्यांना ना तेच घेऊन येणार म्हणलं मी, आणि तेच घेऊन जाणार आहे. आणि खीर ज्यावेळेस मी पातेल्यामध्ये ओतून देत होते ना, इथल्या एक आजी म्हणत होते, आहा काय घमघमाट येतोय गं तुझ्या खिरीचा, दिसायला तर किती देखणी दिसतीये तुझी खीर, असं त्या आजी म्हणत होते. जाम खुश झाले मी. या साईडला देखील हे आजोबा बसलेले होते, यांच्यासोबत ना माझं भेटायचं राहिलेलं होतं, इथं देखील येऊन भेटले मी. खूप भारी वाटले यार, हे आजोबा देखील ना खूप खूप छान होते.
वैभवी जा, पाया पड पड जा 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 वैभवी जा वै ಆಕಿನ್ ಬರ್ಡೇ ಅದ ರೀ ಇವತ್ತು, ಬರ್ಡೇ ಅದ ಇವತ್ತು, ಬರ್ಡೇ ಅದ. ಹಾ.
ನಾ ಕಳಿಸ್ತೀನಿ ನೋಡ. ಅದು ಕಣ್ಣನ್ ಟ್ಯೂಬ್ ಏ ಬರ್ತೇವೆ, ಕಣ್ಣನ್ ಟ್ಯೂಬ್ನು ಬರ್ತದೆ.
अम्मा नहीं, अब्बा नहीं, बेटा नहीं, बेटी नहीं, हमारे को कोई नहीं अम्मा. हम आश्रम में पड़े,
त्यानंतर इथं या आजी म्हणत होत्या सगळ्यांसोबत फोटो सेशन झालं होतं, पण यांच्यासोबत फोटो काढलेले नव्हते, आपला एक फोटो काढूया म्हणले. एक फोटो काढला मग या आजींसोबत. आणि मग इथं या आश्रम चालवणारे ना त्या मॅम म्हणत होते की तुम्ही थोडा वेळ थांबा, म्हणजे आपण टेबल खुर्ची वगैरे ठेवून सगळ्यांना बसवून करून तुम्हाला जर का तसं करायचं असेल तर तुम्ही करू शकता म्हणले. आम्ही म्हणलं नाही म्हणलं, बराच टाईम मी सगळ्यांसोबत स्पेंड केलेला आहे आणि हे सगळं करण्यापेक्षा ना पर्सनली जाऊन मी सगळ्यांना भेटले, मी त्यांना किती प्रेम दिले माहीत नाही, पण मी त्यांच्याकडून भरभरून प्रेम घेतलेलं आहे म्हणलं. आणि त्यांचं जेव्हाही लंच टाईम होईल तेव्हा तुम्ही त्यांना फक्त लंच प्रोव्हाइड करा म्हणलं. झालं, तेच फक्त जास्त महत्त्वाचं होतं की मी सगळ्यांना पर्सनली भेटले ते.
सांग, वाचून दाखव, तुझ्या फ्रेंड्सने दिलंय ना गिफ्ट.
शायरी, ना तमन्ना है सितारों की, ना चाहत है नज़ारों की, जब तुम ऐसे दोस्त मिले तो क्या है हज़ारों की.
<laughs> छान छान. आणखीन?
बर्थडे गर्लचं तोंड काळं झालंय.
वैभवीच्या फ्रेंडने दिलेलं आहे हे गिफ्ट. आणखीन बघू, हे गळ्यातलं दिलेलं आहे ना? वाव, मस्त आहे गळ्यात.
काल मलाच नेली आहे तुझ्यासाठी कानातलं घ्यायला म्हणून मी मला चूज करायला सांगितले आणखी मलाच दिले होते.
हं? हम्म. हम्म. तिने तुलाच गिफ्ट देणार होती म्हणून तुला चॉईस करायला सांगितली आहे. छान आहे गळ्यातलं.
त्यानंतर इथे भावानी पिझ्झा ऑर्डर केलेला होता, कारण कधी पण वैभवीचा मामा आला की पिझ्झा पार्टी तर असतेच असते. तेच मग सगळ्यांनी बसून थोडा थोडासा पिझ्झा एन्जॉय केला आणि जेवणा जेवण करण्यासाठी देखील आणखीन टाईम होता म्हणून मग अगोदर थोडंसं खाऊन घेतलं. त्यानंतर जेवणासाठी ना आज संकष्टी देखील होती. भाऊ वगैरे आलेले होते त्यांच्यासाठी, म्हणजे नॉनव्हेज काही बनवू शकत नव्हते म्हणून मग याने ना बाहेरून जेवण घेऊन आले होते. नॉर्थ इंडियन आणले होते. भावाला विचारलं हां आवडतं घेऊन या म्हटल्यानंतर नॉर्थ इंडियन आणले आणि शेंगाची पोळी देखील आणले. इथं छान भेटतात शेंगाची पोळी. त्यासोबत आता उन्हाळा सुरू झालेला आहे तर मग आईस्क्रीमची सुरुवात देखील झालेलीच आहे. तर साडेपाचच्या वेळेस वगैरे ना भाऊ वगैरे चाललेले होते. वैभवीला उगं हवं असतं म्हणून तिने बोलवून घेतलेली होती. तेवढंच केकचं कटिंग जरी नसलं तरी असंच इतकं तरी सेलिब्रेशन होऊन जातं आणि तिला खूप आवडतं असं माझा बड्डे य य य म्हणून मागच लागलेली असते. मग इथं थोडंसं फोटो सेशन चालू होतं.
चला तर मग आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे ना पावणे सात वाजत आलेले आहेत. जाऊन आलो नंतर मग आम्ही वृद्धाश्रममध्ये जा गेलेलो, जाऊन आलो. त्यानंतर भाऊ आणि बहिणीचा भाऊ जे आलेले होते ते गेले दोघंजण पण. आणि हे बड्डे गर्ल बघा आत्ता दिसतीये तुम्हाला, है ना? तू आलीच नाही हेच व्हिडिओमध्ये आज. येऊन काय बोललीच नाही.
काय बोलू होता?
काय बोलायचं? Happy birthday.
Thank you. किती वेळा?
लय वेळा, किती वेळा पण. बड्डे गर्ल ना थोडीशी सॅड आहे, कारण घरी बन करत नाहीत ना बड्डे त्याच्यामुळं, आणि तिचा मामा पण गेला त्याच्यामुळं थोडीशी सॅड आहे. पाठीमागं बघत आहात तुम्ही, इतके सारे भांडे पडलेले आहेत, भांडे धुवून टाकले. त्यानंतर स्वयंपाक तर आहे माझ्याकडं, पार्सल घेऊन आलेले होते ना त्याच्यामुळं स्वयंपाक भरपूर आहे माझ्याकडं, काही बनवायचं नाही आहे. आणि हे पाणीपुरीसाठी आपण सकाळी भिजू घातलेलं हे देखील तसंच आहे, वाटाणे, चिंच. आता बघू, आता रात्री आहे आणखीन स्वयंपाक.
आता कर रात्री.
स्वयंपाक तसंच आहे, त्यांनी आणलेलं ते सकाळचं थोडं भात पण आहे, बाहेरून आणलेलं पण ना बराच स्वयंपाक उरलेला आहे, त्याच्यामुळं आता काय बनवत नाही आहे तेच हे करते, खा ते करते. आणि काय नाही, मग खूप छान वाटलं तिथं <laughs> जाऊन आल्यामुळं ना एक वेगळंच असं समाधान भेटलं असं झालं. म्हणजे ते सगळेजण ना त्यांची त्यांची ना एक वेगळी स्टोरी सांगत होते, प्रत्येकाची वेगवेगळी स्टोरी. काही जणांना तर मुलगा आहे, मुलगी आहे, स्वतःचं घर आहे, तरी पण म्हणजे काहीच फायदा नाही. At the end of the day म्हणजे कसं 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 ना प्रत्येकाचं आयुष्य किती वेगवेगळं असतं. त्यातले एक काका तर होते, त्यांचं तर खूप वाईट वाटलं. आणि त्याच्यातल्या बऱ्याच जणांना ना मराठी पण येत होतं. गेल्या गेल्या तर तुम्ही पाहिलं त्या आजींना तर मराठी येत होतं, त्यांनी तर जाम खुश झाले, सोलापूरचे वगैरे आहे म्हटल्यानंतर जाम भारी वाटलं. आणि सगळ्यांना मी विचारले की नेक्स्ट टाईम येताना काय घेऊन येऊ द्या, तुम्हाला काय खायचं आहे, काय आवडते म्हणून, तर ना सगळ्यांचं होतं की आंबाड्याची भाजी, भाकरी, हे साधं सिंपल घेऊन ये बाई म्हणत होते त्यांनी. मग तेच म्हणजे किंवा कच्च्या टोमॅटोची चटणी, शेंगाची पोळी. मग मी म्हणलं हां, म्हणलं पुढच्या वेळेस येताना फिक्स म्हणलं आंबाड्याची भाजी, भाकरी, हिरव्या टोमॅटोची चटणी, शेंगाची पोळी, म्हणजे साधं साधं सिंपल सिंपल जेवणारे पहा. म्हणजे काय आशा अपेक्षा काय आहेत त्यांच्या, तरी देखील म्हणजे कसं ना प्रत्येकाचं नशीब कसं कसं असतं ना <laughs> असं वाटतं मला. आणि मी ना आता इथून पुढं म्हणजे मला जेव्हा होईल ना तेव्हा जाणार आहे मी, आणि मी ते तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे, कारण खूप भारी वाटलं मला, खूप खूप भारी वाटलं. कुठं म्हणजे ते समाधान ना असं शब्दांमध्ये ना सांगू शकत नाही मी, असं इतकं ना समाधान भेटलेलं आहे ते. म्हणून इथून पुढं मी हां मला जायचंच आहे, जाई म्हणजे प्रत्येक महिन्याला मी जाऊ शकते, पण मला पाठवायला पण पाहिजे. त्यामुळं बघू जेव्हा जेव्हा मी जाईल, जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल, जेव्हा जेव्हा देवाला वाटेल की माझ्या हातून हे कार्य व्हावं किंवा मला हे पुण्य भेटावं की तिथं जायचं, त्यांचे आशीर्वाद घेण्याचं, तर प्रत्येक वेळेस मी जाणार आहे आणि प्रत्येक वेळेस मी तुमच्यासोबत शेअर देखील करणार आहे. वैभवीला ना केक पाहिजे पाहिजे म्हणूनच ना मागं लागलेली आहे, आणतील त्यांनी ते आता, तो ते देखील तो नंतर तुम्हाला दाखवते. काय नाही मग आता सगळं तरी आहे. हा ब्लॉग मग मी इथंच एंड करते. असं हे छोटं मोठं होतं सेलिब्रेशन, मला नाही वाटत असं कोणाचं सेलिब्रेशन असेल म्हणून, पण काय नाही आमच्यात इतकंच होतं हे सेलिब्रेशन. हां है ना. वैभवी सॅड आहे, तिचा मामा गेला म्हणून. बोलो मामाला परत बोलू आणखीन. चला मग तू एंड कर आज ब्लॉगचा, मी कसं म्हणते तसं तू म्हण, म्हण ना, बरोबर ये दोघी मिळून म्हणून. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत. म्हण भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.
खा, स्वस्थ रहा. बाय.
बाय.